नॅप संचलित स्वामी विवेकानंद प्रशालेमध्ये जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या वतीने एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चौदा वर्ष वयोगट मुले व मुली यांची निवड चाचणी घेण्यात आली. उद्घाटनाप्रसंगी दशरथ गुरव, जिल्हा अध्यक्ष, सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ सोलापूर, तसेच सदस्य व्हॉलीबॉल असोसिएशन सोलापूर अनिल गिराम सर, सचिव सोलापूर जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन खंडू शिंदे, सुभाष माने, बाबुलाल इंगळगी बाबूलाल इंगळगी, प्रशांत बिराजदार पाटील, व्हॉलीबॉल संघटनेचे पदाधिकारी व जिल्ह्यातील विविध शाळांचे क्रीडा शिक्षक उपस्थित होते. सदर निवड चाचणीतून निवडलेल्या खेळाडूंचा संघ तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी फुरसुंगी, सासवड रोड, पुणे या ठिकाणी विभागीय स्पर्धेसाठी निवडला जाईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.